द्रौपदी बोलली हरीची मी कोण, परी मला त्याने मानिली बहीण. काळजाची चिंधी काढून देईन. कोणाचा पहिला? नारद महर्षी भगवंताजवळ बसलेले आणि परमात्म्याचं बोट शिरलं, कापलं, रक्त व्हायला लागलं. वाहलेलं रक्त खाली पडतंय. नारदांनी पहिलं, देवा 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 प्रभू, बोट कापलं, हो कापलं, बांधू त्याला काही नाही, नाही तुम्ही कशाला फाडता, शेजारी माझी बहीण आहे सुभद्रा, तिला मागून आणा, चिंदी आणा काढून तिच्याकडून एक देईल, माझी बहीण आहे ती. गेले नारद महर्षी. सुभद्रेच्या दारात गेले आणि तिला म्हणतात, बोट श्री हरीचे कापले ग बाई, बांधायाला चिंदी लवकर देई. सुभद्रा बोलली शालुनी पैठणी, फाडू नका देऊ चिंदी तुम्हासी मी. पाठची बहीण झाली वैरीन, पाठची बहीण झाली वैरीन. द्रौपदी सबंधू शोभे नारायण, द्रौपदी सबंधू शोभे नारायण. सख्या बहिणीनं नकार दिला. नारदानं पुढचं दार ठोठावलं. द्रौपदी बोलली हरीची मी कोण, परी मला त्याने मानिली बहीण. काळजाची चिंधी काढून देईन, एवढे तयाचे माझ्यावरी ऋण. वसन देवनी प्रभू राखी माझी लाज, चिंधी साठी आला माझ्या दारी हरी आज. त्रैलोक्य मोलाचे वसन दिले फाडून, द्रौपदीस बंधू शोभे नारायण. भर जरी ग पितांबर दिला फाडून, भर जरी ग पितांबर दिला फाडून, द्रौपदीस बंधू शोभे नारायण, द्रौपदीस बंधू शोभे नारायण. रक्ताच्या नात्याने उपजेना प्रेम, पटली पाहिजे अंतरीची खून. धन्य तोची भाऊ धन्य ती बहीण, धन्य तोची भाऊ धन्य ती बहीण. प्रीतीची जी खरी ती जगी लाभावीन, प्रीतीची जी खरी ती जगी लाभावीन. हो भर जरी ग पितांबर तिला फाडून, भर जरी ग भर जरी ग भर जरी ग पितांबर दिला फाडून, द्रौपदीस बंधू शोभे नारायण. ओ द्रौपदीस बंधू शोभे नारायण नारायण.
देवाच्या दारात जाताना नातं नाही, सन्मान घेऊन जा, भक्ती घेऊन जा. ती आपली माता आहे, आपलं भलं करेल. वा, एकदा गेला तुका म्हणे येणे जाणे नाही आता, राहिलो अनंताची पायी, सांडी मांडी मागे केल्या बरोबरी, अधिकची परी दुःखाची.